महाराष्ट्र राज्य grampanchayt जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियन शाखा, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 1029 ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या 1982 grampanchayt कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा निधी जिल्हा परिषदेकडे 4 कोटी 23 लाख रुपये 14 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा परिषदेच्या खात्यावर वर्ग झालेला असताना देखील जिल्हा परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे grampanchayt कर्मचाऱ्यांचे 2 महिन्याचे वेतन जिल्हा परिषदेकडून करण्यात आलेले नाही. शासनाकडे पाठपुरावा करून grampanchayt कर्मचाऱ्यांची दिवाळी साजरी व्हावी या उद्देशाने संघटनेच्या मार्फत आम्ही जिल्हा परिषदेकडे वेळेत निधी आणण्याचं काम केलं, परंतु जिल्हा परिषदेने ठेकेदाराच्या बिलाकडे जास्त लक्ष दिल्याने grampanchayt कर्मचाऱ्यांचे वेतनाचे बिल तसेच राहून गेल्याने grampanchayt कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारमय झालेली आहे. तरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांनी संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी grampanchayt कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत केले नाही तरी त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर युनियनच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.